नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch Prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता नंदिनी किचनकडे जात असते तेव्हा मात्र तिच्या लक्षात येतं की सोफ्यावर कोणीच नाहीये, म्हणून ती जरा वेळ सोफ्याजवळ थांबते आणि विचार करते. याचा अर्थ काव्याने माझं म्हणणं मनावर घेतलं आणि पार्थला शेवटी बेडरूममध्ये झोपायला जागा दिलीच आणि आता सगळं काही छान होणार, म्हणून ती तिथून गाणं गुणगुणत किचनमध्ये जाते. तेवढ्यातच तिच्या मागोमाग आता मानिनी पण येते आणि तिला विचारते, काय गं एवढी खुश कशी काय? आणि ती म्हणते काय नाही असंच. तर तेव्हा मात्र ती विचारू लागते, नाही आज एकदम गाणं वगैरे. तर तेव्हा ती सांगते काही नाही असंच खुश होते. तर त्यानंतर मात्र आता ती म्हणत असते की तुझ्याप्रमाणे कधी माझं काव्यासोबत जमेल असं तेच कळत नाही. तर त्यानंतर आता ती म्हणू लागते मानिनीला की आई तुम्ही अजिबातच काळजी करू नका, आता सगळं काही छान होणार आहे त्यांच्या बाबतीत. तर तेव्हा मात्र आता मानिनी तिला विचारते, का गं काही घडलं आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते आत्ताच नाही सांगू शकत, पण नक्कीच त्यांचं पण चांगलं होणार आहे. आणि त्यामुळे आता मानिनी म्हणते तू म्हणते आहेस मग तर होणारच आहे. त्यानंतर मात्र आता पुन्हा नंदिनी काम करू लागते. तर मानिनी तिला म्हणते पण मी काय म्हणते, जो कोणी आपल्याला सॉरी म्हणत असेल ना त्यालाही माफ करून द्यायला पाहिजे. त्यामुळे आता नंदिनीचा प्रकार लक्षात येतो आणि ती मान खाली घालते. तेव्हा मानिनी म्हणते मान्य आहे, काहीतरी चूक झाली असल्याशिवाय असं होणार नाही, पण असंही नको व्हायला ना की समोरचा सॉरी म्हणून म्हणून थकून दुसरीकडे तोंड फिरवून घेईल, त्यापेक्षा माफ करून टाकावं, आपलाच माणूस आहे की नाही तो, मग आपण नाही समजून घेणार तर कोण घेणार. आणि आता तिला मानिनीचं म्हणणं पटतं. त्यानंतर मात्र ती म्हणत असते की जीवा तयार झाला का गं? तर ती म्हणते माहीत नाही, तयार होतच असतील. तर तेव्हा आता मानिनी म्हणते चहा नाश्त्याचं मी बघते, तू जा, त्याचं आवरलं की नाही बघू नये. आणि आता नंदिनी मात्र रूममध्ये जाते. तर जीवा आवरतच असतो. तर तेवढ्यात मात्र इकडे नंदिनी पुन्हा कपड्यांच्या घड्या घालू लागते. तर जीवा पळत येतो की नाही मी आवरतच होतो. त्यानंतर मात्र आता दोघांमध्ये पुन्हा बोलणं होतं. तो म्हणू लागतो की मी कितींदा तुला सॉरी म्हणतो आहे. तर तेव्हा ती म्हणते मला तुमच्यावर नाराज व्हायचं नव्हतं, पण शेवटी आता कळलं ना तुम्हाला, एखादा व्यक्ती एखाद्या गोष्टीवर मेहनत घेत असेल आणि जर त्याला मात्र आपण साथ दिली नाही तर कसं वाटतं. तर तेव्हा आता लगेचच तो म्हणतो यापुढे तू जे म्हणशील ते आणि मी माझ्या मनातलं सगळं काही तुला सांगेल, तुझ्याबरोबर शेअरही करेल. हवं तर तू एक काम कर, तू या भांडणावर व्हाईट झेंडा दाखव. त्यामुळे आता नंदिनीला हसू येतं, पण एखादा शाळेमध्ये वाईट मुलगा नसतो का, त्याला हवं तर तुला सुधरवायचंय असं तू समज आणि तू एक बेस्ट टीचर सारखं मला ओरडत जा, पण माझ्याशी अबोला धरू नको. आणि त्यानंतर मात्र आता दोघांमधलं भांडण संपतं आणि इकडे नंदिनी मात्र जीवाला माफ करते. दुसरीकडे मात्र काव्या आरडाओरडा करत किचनच्या बाजूने डायनिंग टेबलवर येते. आई ग खूपच कंबर दुखत आहे ग, उगाचच मी खाली झोपले, चांगले पार्थ म्हणत होते मला बेडवर झोप, पण माझाच फार इगो आहे ना, आता फार कंबर दुखत आहे असं म्हणत ती येते. तिच्या पाठोपाठ पार्थ येतो. काय झालं, फार कंबर दुखत आहे का, मी दाबून देऊ का? तर लगेचच ती म्हणते ओ काय करताय तुम्ही? आणि तेवढ्यातच नंदिनी तिथे येते. तिच्या आवाजाने काय झालं विचारते. तेव्हा ती सांगते तिथे जीवा पण आलेला असतो, त्यामुळे ती सांगते काही नाही ग, काल मी जरा खाली झोपले ना म्हणून कंबर दुखत आहे. तर आता ती म्हणते मी दाबून देते बघू थोडंसं. तर आता तिने दाबल्यावर मात्र तिला फारच बरं वाटतं आणि इकडे तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. दुसरीकडे तिथे रम्या येते आणि तुला कॉफी हवी का, मी माझ्यासाठी बनवते आहे असं पार्थला विचारते. तेव्हा नंदिनी आता पार्थकडे बघते की तो काय उत्तर देणार. तेव्हा तो म्हणतो नाही, माझी कॉफी पिऊन झाली आहे. तर तेवढ्यात मात्र आता नंदिनी हसून म्हणते अगं थांब जरा, त्यांची कॉफी पिऊन झालेली आहे, जीवा तुम्हाला प्यायची का कॉफी? तर जीवा म्हणतो नाही, सध्या मी काढाच पितो फक्त. तर आता लगेचच त्याच्या दारूच्या विषयावरनं तो नंदिनीला बोलत असतो, त्यामुळे आता नंदिनी लगेच त्याला म्हणते हो का, तुम्ही फक्त काढाच पिता का? दुसरीकडे मात्र आता नंतर ती काव्याला विचारते तुला घ्यायची का? तर ती म्हणते नाही नाही, मी फक्त आपली ब्लॅक कॉफी पिते. त्यानंतर आता नंदिनी म्हणते बघ आता त्यांची पिऊन झाली आहे पार्थची, जीवा तर काढा पिता, त्यानंतर काव्यालाही नको आहे, हवं तर तू माझ्यासाठी बनव कॉफी, मी बनवते, मी पिईन तुझी कॉफी. त्यानंतर मात्र आता ती रागानेच बनवायला निघत असते. तेवढ्यात आता नंदिनी पुन्हा म्हणते अगं पण सॉरी, मी सुद्धा आहे ना सकाळी चहा घेतला आहे, त्यामुळे तुझी कॉफी तूच पी. आणि असं म्हणून आता ती किचनमध्ये निघून जाते रम्या कॉफी बनवण्यासाठी. इतक्यातच लगेचच नंदिनी आता डायनिंग टेबलवर खायला बसत असते, पण आता ती काव्याला सांगते की पार्थला जरा पोहे वाढ ना. तर लगेच पार्थ आता चमचा काव्याच्या हातात देतो आणि इकडे मात्र हे ऐकतात जोरातच रम्या भांडे आपटत असते किचनमध्ये. तर आता इकडे मागे वळून काव्या बघते काय झालं आतमध्ये. तर आता लगेचच जीवा म्हणतो काही नाही, मांजर धडपडते आहे आतमध्ये. आणि असं म्हणून आता इकडे नंदिनीला हसू येतं. दुसरीकडे पार्थ लगेच तिच्या पुढे प्लेट सुद्धा धरतो की वाडा ना, पोहे वाढता आहे ना. तर इकडे मात्र आता काव्या त्याला पोहे सुद्धा वाढू लागते आणि नंदिनी मात्र आता ते पोहे सुद्धा त्यांना वाढायला भाग पाडते. त्यामुळे इकडे रम्याला फारच राग येतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.